महिंद्रकर बालाजी मंदिर पशी इथं आम्ही राहतो आज कित्येक वर्ष झालं आम्ही वोटिंग करतो पण यावेळेस आमचे नावच डिलीट केलेले आहेत आम्ही जिवंत असून सुद्धा डिलीट केलेत फक्त पत्ता बदलून मागच्या मुळात गेलो आम्ही राहायला काय तरी सुद्धा त्यांनी डिलीट म्हणून केलेले आहेत आम्ही जिवंत आहोत आणि सर्वेसाठी जमादार म्हणून आलेले होते सर्वेसाठी जमादार म्हणून आलेले त्यांनी डायरेक्ट डिलीट केलेत डायरेक्ट ऍड्रेस चेंज सुद्धा केलेलं नाहीत काय नाही आमचे कुणाचंही नावं नाही प्रत्येकाच्या घरातले दहा वीस वीस नाव आहेत पाच नावं आहेत सगळेजण आम्ही इथं थांबलो आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे नाही तर आज वोटिंग अंतर हॉल पुन्हा रि वोटिंग व्हायला पाहिजे परत थोडा आमच्या तर नावच कट झालेले आहेत प्रत्येक जण भरपूर जण आहेत नावं आलेले आहेत पण डिलीट केलेले आहेत त्याने कोणी माझं नाव नाही आहे सगळ्यांना अधिकारी निवडणूक अधिकारीला सगळ्यांना फोन लावलेला आहे रॉंग नंबर म्हणत फोन उचली ना कादम राहणार दाजी पेठ चौदाशे साठ दोन्ही आधार कार्ड पॅन कार्ड दोन्ही आणि मी जिवंत असताना मेलो म्हणून जाहीर केले मी मेलो का आता आमच्याकडच्या पंधरा वीस सह मी मतदान बहिष्कार अपंग माणूस अपंग माणूस बघायला तू सारखं त्या अपंग माणसाला त्रास व्हायला किती पण आमच्याकडून पण वोटिंगचा अधिकार काढून घेतलेला आहे आणि घरातल्या पहिल्या विधानसभेला आम्ही याच बूथवरती येऊन वोटिंग करायचो याच्यातून पूर्णपणे आमची नावं हो, डिलीट केलेली आहेत आणि सर्वे करणारा मुस्लिमचा जमादार म्हणून आलेला होता सर्वे करणारा मुस्लिमचा जमादार म्हणून आलेला होता तो, तो सगळा डिलीट म्हणून केलेला आहे याच्यात काय तर भेद आहे भेद फेरमतदार घ्यावं लागेल बरं जायला पाहिजे एक तासाचा निर्णय मी दिगंबर शंकर देवावरपणा बोलतो आम्ही नंबर छत्तीस सहकुटुंब सहपरिवार राहतो आमच्या घरातलं आमची बहिणीचे डिलीट केलेत आणि त्या ठिकाणी आम्हाला कधी इंशन राजीव गांधी आवाज राजीव गांधी निराधार सगळं मिळतं त्याच्यातलं तरी आम्हाला वगळण्यात आलं आणि एवढे वर्ष मतदान करून येईल आणि तुम्ही आव्हान करता मतदान करा म्हणून आणि आत्ता लोकांना डिलीट करून हे निवडणूक अधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा आणि आम्हाला मतदान करण्यास हक्क द्यावा शहरमध्ये दोनशे एकोणपन्नास लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघामध्ये भाग क्रमांक छत्तीस आणि सदतीस यामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक मतदारांचे नावं डिलीट करण्यात आले त्यामध्ये जाणून बुजून काढण्यात आला असं स्पष्ट दिसतंय मतदार त्या ठिकाणी असताना पत्ता बदल म्हणून त्यांनी गेलं पण यांना काय कमी करण्याचा अधिकार नाही पत्ताबद्दल असतात जो कोणी माणूस त्या ठिकाणी जबाबदार म्हणून आलेले कोणी पर्यवेक्षक होता त्या माणसाला त्या ठिकाणी बोलावून आणि त्यांच्याकडनं त्यांनी नाव जे डिलीट केलेलं आहे ते पुन्हा त्यांना मतदान करण्याचा त्यांना संधी द्यायला पाहिजे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये काहीतरी घालबोट लागण्यासारखी स्थिती निवडणूक आयोगाकडनं झालेले स्पष्ट आरोप आहे आणि त्यांनी विशिष्ट मतदार मतदारांना कमी का केलं आणि जे मतदार त्या ठिकाणी असतानाच त्यांना काय अशा पद्धतीनं वगळण्यात आलं हे त्यांनी काढणं देणं अत्यंत आवश्यक असून मतदार याद्या पुनर्तपासणी करून या ज्या ज्या लोकांचे या ठिकाणी डिलीट केलेले आहेत त्यांना मतदानाचा हक्क काढण्यापासून वंचित न करता त्यांना मतदान करून द्यावं असं निवडणूक आयोगाला विनंती करतो सूचनाही करतो